आर्वी शहरातील पाण्याचा अपव्यय थांबवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटच्या महिला आघाडीचा पुढाकार, उघड्या पाईपच्या कॅप वाटप. अजितदादा पवार विचाराच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून आर्वी विधानसभा क्षेत्रातील प्रमुख पदाधिकारी आर्वी शहरात व ग्रामीण भागात जाऊन स्थानिक पातळीवर असलेल्या समस्या समजून घेत आहे. महिला आघाडीद्वारा आर्वी शहरातील समस्यांचा आढावा घेत असताना आर्वी शहरातील अनेक भागात पाण्याचा अपव्यय होत आहे. कुठे पाण्याचा लिकेज असल्यामुळे पाणी नाहक वाया जात आहे, तर कुठे नागरिकांच्या नळांना कॅप तोट्या नसल्यानं वापरण्याचं पाणी झाल्यावर कितीतरी पाणी अक्षरशः वाहून जातं. याच पाण्यासाठी उन्हाळ्यात संघर्ष उभा ठाकतो. तर आज पाणी मिळत आहे तर त्याचा मोठा अपव्यय होत असल्याचे निदर्शनास आले आणि हे थांबवण्यासाठी आणि जनजागृती होण्याच्या दृष्टीनं आर्वी शहरातील प्रभाग क्रमांक 4 येथील मायबाई वाड कसबा येथील वस्तीत अनेक नळांना तोट्याच नसल्यानं या प्रभागात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला आघाडीच्या वर्धा जिल्हा उपाध्यक्षा शुभांगी कलोडे, आर्वी तालुका अध्यक्षा माधुरी सपकाळ, रोजगार व स्वयंरोजगार विधानसभा अध्यक्षा सोनाली जैन, आर्वी शहर अध्यक्षा सीमा डहाके, आर्वी शहर अध्यक्ष दिलीपराव बोरकर यांच्या पुढाकारातून आर्वी शहर कार्याध्यक्षा दीपा वाघोडे, प्रभाग क्रमांक 4 अध्यक्षा मोनाली लांडगे, प्रभाग क्रमांक 5 अध्यक्षा शिल्पा इखार, प्रभाग क्रमांक 2 अध्यक्ष स्वाती माकोडे, भारती पोटफोडे, वासुदेवराव सपकाळ यांनी स्वखर्चातून उघड्या नळांना प्रत्यक्ष प्रभागात जाऊन कॅप लावले, नागरिकांशी संवाद साधलाय. पाणी हे जीवन आहे, पाण्याचं महत्त्व समजावलं.